नमस्कार, मी पुमा क्रॉप केअरचा प्रतिनिधी सूरज. तर मी आज गाजगाव या ठिकाणी आलेलो आहे. गाजगाव, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपण आज रतन भाऊ यांच्या वावरात आलेलो आहेत. 2 एकरचा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि यांना आपण वेनिफेरा सजेस्ट केलं होतं. तर वेनिफेरा सोडल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट आले, काय नाही, ते रतन भाऊ स्वतः त्यांच्या शब्दात सांगतील. रतन भाऊ, तुमचा मोबाईल नंबर पहिले, तुमचं नाव आणि काय झालं ते सांगा.
माझं नाव रतन रामकिसन कांबळे, 9049171180. हे सोड्यापासून टमाट्याचा कलर अजिबात गेला नाही आणि क्वालिटी आहे मालाला.
बोला ना, बोला.
मालाला क्वालिटी आहे आणि आतापर्यंत सुद्धा एवढं इतका पाऊस होऊन बी याचा कलर अजिबात गेला नाही अजून.
हे तुम्ही पाहू शकता, जसं की टोमॅटोचा लाग किती लागलेला आहे, कलर कसा आहे.
हां. आज बी मालाला 3-4 3-4 किलो माल आहे.
त्याच्यानंतर शेंडा शेंडा सुद्धा काढलेला आहे.
चालन तुम्ही पण.
तर तुम्हाला सांगा की कसा वाटला रिझल्ट जा आपलं वेनिफेरा सोडून?
चांगला चांगला आहे ना रिझल्ट, चांगला आहे साहेब.
हा, त्यानंतर तुम्ही एक दुरीला पण कॅन सोडली आहे, तर त्याची पण प्रतिक्रिया द्या.
हां. हा, ती पण सोडली ते बदला नाही. ते तर चांगलं आहे ना, एक एक फुटू झाली ना दुरीचे सेंडा.
हा, ओके रतन भाऊ, चालतं रतन भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.